नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोनची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. ही प्रश्नपत्रिका घटक चाचणी दोनची आहे. भाग एक, प्रश्न पहिला अ, खालील बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. तिथे वर्णाक्षर लिहायचं आहे, पण इथं बॉक्स नाही, आपण डायरेक्ट उत्तर लिहिलं आहे. दहा सेमी उंचीचा एक पदार्थ सपाट आरशासमोर ठेवला आहे. त्याची आरशातील प्रतिमेची उंची ही दहा सेमीच असेल. याचं उत्तर आहे दहा सेमी. ध्वनीचा आपतन कोन तीस अंश असताना परावर्तित ध्वनी परावर्तक पृष्ठभागाशी साठ अंशात मापाचा कोन करतो. प्रश्न ब आहे, खालील उपप्रश्न सोडवा. दिलेले विधान चूक की बरोबर ते लिहा. आभासी प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही, बरोबर. वास्तव प्रतिमा आपल्याला पडद्यावर घेता येते, आभासी प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही. वेगळा घटक ओळखा. ध्वनी तरंग, पाण्याच्या पृष्ठभागावरील तरंग, ताणलेल्या दोरीवरील तरंग आणि प्रकाश तरंग. हे प्रकाश तरंग. प्रश्न दुसरा, खालील उपप्रश्न सोडवा. शास्त्रीय कारण लिहा. वर्गात निर्माण झालेल्या प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. याचं कारण लिहायचं आपल्याला. कारण वर्गखोलीची रचना अशी असते की समोरासमोरील भिंती तसेच छत व जमीन यातील अंतर सतरा मीटरपेक्षा कमी असते. म्हणजे सतरा मीटरपेक्षा जास्त असेल तर प्रतिध्वनी आपल्याला ऐकायला येतो. आपल्या वर्गखोलीची समोरासमोरची भिंत आणि छत आणि जमीन यातील अंतर हे सतरा मीटरपेक्षा कमी असतं. प्रकाशाचे परावर्तनाचे नियम. पहिला, आपाती प्रकाश किरण, परावर्तित प्रकाश किरण आणि परावर्तक पृष्ठभाग भागास आपतन बिंदू बिंदूवर काढलेली स्तंभिका एकाच प्रतलात असतात आणि आपाती प्रकाश किरण आणि परावर्तित प्रकाश किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूंना असतात. दोन, आपतन कोन आणि परावर्तन कोन समान मापाचे असतात. प्रश्न ब, खालील उपप्रश्न सोडवा. कोणताही कोणतेही दोन फरक स्पष्ट करा. बहिर्वक्र आरसा आणि अंतर्वक्र आरसा. आता बहिर्वक्र आरसा आणि अंतर्वक्र आरसा. पहिलं आहे बहिर्वक्र आरसा म्हणजे बहिर्वक्र पृष्ठभाग परावर्तक असलेला गोलीय आरसा होय, की ज्या आरशाचा परावर्तक पृष्ठभाग हा बहिर्वक्र असतो तो बहिर्वक्र आरसा. आणि अंतर्वक्र आरसा म्हणजे अंतर्वक्र पृष्ठभाग परावर्तक असलेल्या गोलीय आरसा होय. दोन, यामुळे केवळ आभासी प्रतिमा तयार होते आणि अंतर्वक्र वक्र आरशामुळे वास्तव व आभासी अशा दोन्ही प्रकारच्या प्रतिमा तयार होतात. याची मुख्य नाभी आरशाच्या पाठीमागे असते, तर अंतर्वक्र आरशाची मुख्य नाभी आरशाच्या समोर असते.
संज्ञा स्पष्ट करा. विरलन आणि वारंवारिता. आता विरलन विरलन म्हणजे माध्यमांचे कण विखुरलेले असणारा भाग असून तेथे घनता व दाब कमी कमीत कमी असतात. आणि वारंवारता एकक कालावधीत होणाऱ्या आंदोल आंदोलनांची संख्या म्हणजे तरंगांची वारंवारता होय. पुढील दिलेल्या वस्तूंमध्ये कोणता आरसा वापरलेला असतो? मोटारगाडीचा दिवा बहिर्गोल आरसा आणि कॅलिडोस्कोप सपाट आरसा. भाग दोन. खालील बहुपर्यायी प्रश्नांसाठी दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. वनस्पतीमधील कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्फटिकांच्या स्वरूपात असणाऱ्या उत्सर्जितांना रफाइड्स असे म्हणतात. सजीवांच्या पेशीकेंद्रात असणारा व अनुवांशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजे गुणसूत्र होय. प्रश्न ब, खालील उपप्रश्न सोडवा. सहसंबंध ओळखा. पुरुष चौवेचाळीस अधिक एक्स वाय आणि स्त्री चौवेचाळीस अधिक एक्स एक्स. इथे एक्स वाय आहे, पुरुषांमध्ये एक्स वाय, इथं एक्स एक्स. प्रश्न त्याचा दुसरा आहे, फक्त नावे लिहा. प्रतिक्षिप्त क्रियांचे समन्वयक केंद्र मेज मेरुरज्जू. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारण लिहा. वनस्पतींचे सर्व भाग संवहनी ऊतींशी जोडलेले असतात. वनस्पतींची मुळे जमिनीतील कार्बनी पदार्थ व पाणी शोषून घेतात आणि त्यांचे परिवहन करतात. हे सर्व पदार्थ आणि पाणी पानांपर्यंत पोहोचवले जाते. पानात प्रकाश संश्लेषण प्रक्रियेने अन्न तयार होते. ते वनस्पतींना वनस्पतींच्या विविध भागात पोहोचवले जाते. ही कार्ये संवहनी ऊती करतात. जलवाहिन्या पाणी वाहून नेतात आणि रसवाहिन्या अन्नाचे वहन करतात. म्हणून वनस्पतींचे सर्व भाग या संवहनी ऊतीशी जोडलेले असतात. दुसरा प्रश्न आहे, सुबक व नामनिर्देशित आकृती काढायची. रुखाचा छेद ही आकृती पुस्तकात आहे. ब प्रश्न, टीप लिहा. Down syndrome. Down syndrome अलिंगी किंवा कायी गुणसूत्रातील उपसामावलीमुळे डाऊन सिंड्रोम ही विकृती निर्माण होते. डाऊन सिंड्रोम ही गुण गुणसूत्रीय विकृती मानवाच्या बाबतीत सर्वप्रथम शोधण्यात आली व त्याचे वर्णन केले गेले. या विकृतीला ट्रायसोमी एकवीस असे म्हणतात, कारण एकविसावे गुणसूत्र यांच्या पेशीतील तीन पेशीत तीनदा असते. म्हणजे एकविसावं जे गुणसूत्र आहे ते एकदा नसून तीनदा असते. त्यामुळे यांच्या शरीरातील प्रत्येक पेशीत एकूण सत्तेचाळीस गुणसूत्रे असतात. अशी बालके मानसिक वाढ खुंटल्यामुळे मतिमंद असतात. कमी उंची, पसरट मान, चपटे नाक, आखूड बोटे, आडवी एकच हस्तरेषा, डोक्यावर विरळ केस अशी लक्षणे या डाऊन सिंड्रोम आजारामध्ये मुलांची असतात. यांचे अपेक्षित आयुर्मान सोळा ते वीस वर्ष असते, म्हणजे ही अल्पायुषी असतात. तर पुढचं आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. वनस्पती संप्रेरक आणि कार्य. ऑक्झिन, ऑक्झिनचं कार्य आहे पेशी विवर्धन आणि जिब्रेलिन्स खोडाची वाढ. आणि त्यातलं तिसरं आहे सिकलसेल ॲनिमियावर उपाययोजना लिहा. सिकलसेल ॲनिमिया उपाययोजना. सिकलसेल ॲनिमियाचा आजार केवळ प्रजोत्पादनाच्याच माध्यमातून प्रसारित होतो, म्हणून लग्नापूर्वी किंवा लग्नानंतर वधू आणि वर दोघांनीही तपासणी करून घ्यावी. सिकलसेल ॲनिमियाचा प्रसार थांबवण्यासाठी वाहक किंवा पीडित व्यक्तीने दुसऱ्या वाहक किंवा पीडित व्यक्तीशी लग्न करू नये किंवा केल्यास अपत्य निर्मिती करू नये. आपल्या शरीरातले हिमोग्लोबिनचे प्रमाण व्यवस्थित ठेवण्यासाठी सिकेल सिकलसेल आजारी व्यक्तीने दररोज एक फॉलिक ॲसिडची गोळी घ्यावी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका आपण सोडवलेली आहे. तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच पुढच्या प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.